आगामी पालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मविआमध्ये देखील कुरबुरींना सुरुवात झाली आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे. या युतीवरून काँग्रेसमध्ये खदखद सुरूच होती अशा बातम्या देखील समोर आल्या होत्या. आता काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष भाई जगतापांनी थेट स्वबळाची भाषा केली आहे. congress आगामी मुंबई पालिका निवडणुका या स्वबळावर लढवेल असं भाई जगतापांनी स्पष्ट केलं. ना uddhav thackeray ना राज ठाकरेंच्या पक्षासोबत congress लढणार स्वबळावर असं त्यांनी जाहीर करून टाकलं. आम्ही आमचं मत महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांच्यासमोर मांडल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पक्ष कार्यकर्त्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा असून त्यांच्या इच्छेचा मान राखला पाहिजे असं देखील भाई जगतापांनी स्पष्ट केलं. आपण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू घेऊ नये आणि raj thackeray यांचा प्रश्नच उद्भवत नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना shiv sena के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, raj thackeray की तो सवाल ही नहीं पैदा होता. तो हमने हमारी बातें रखी है और अभी तक कभी भी congress ने कभी भी ऐसा नहीं कहा है कि हम उनके साथ, यानी अगर raj thackeray को साथ में लेना है, ये कभी भी congress ने नहीं कहा और नहीं कहेंगी.
जैसे हमारे नेता uddhav thackeray साहब मातोश्री में रहते हैं, वैसे congress के सभी बड़े नेता दिल्ली में रहते हैं. महानगर पालिका में किसके साथ युति करनी है, किसके साथ गठबंधन करना है, यह ना तो हमारा अधिकार है ना bhai jagtap जी का है, या राहुल गांधी जी, मल्लिकार्जुन खड़गे जी, uddhav thackeray जी, आदित्य ठाकरे जी का अधिकार है. अगर bhai jagtap को लगता है कि वो अकेले चुनाव में जाने में सक्षम है तो हमारा नाम तो shiv sena है. हमने तो सत्ताईस अट्ठाईस साल महानगर पालिका पे अकेले चुनाव जीतकर भगवा फहराया है.
तर आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी आपण बघतो बातमी बघतोय. पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर आता मविआमध्ये देखील कुरबुरींना सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युती संदर्भामध्ये congress नाराज होती अशा बातम्या या वारंवार माध्यमांमध्ये समोर आल्या. या युतीवरून काँग्रेसमध्ये खदखद सुरू होती, पण आता काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष भाई जगतापांनी थेट स्वबळाची भाषा केली आहे. congress आगामी मुंबई पालिका निवडणुका या स्वबळावर लढवेल असं भाई जगतापांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता काँग्रेसमध्ये असणारी ही नाराजी स्पष्टपणे दिसून येते. ना uddhav thackeray ना राज ठाकरेंच्या पक्षासोबत congress आता स्वबळावर लढणार असं त्यांनी जाहीर करून टाकलंय. आम्ही आमचं मत महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांच्यासमोर मांडलंय असं देखील bhai jagtap म्हणाले. तर पक्ष कार्यकर्त्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा आहे असं देखील bhai jagtap यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांच्या इच्छेचा मान राखला पाहिजे असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
आपण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू घेऊ नये आणि raj thackeray यांचा तर प्रश्नच उद्भवत नाही, असं देखील bhai jagtap यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या या वक्तव्यातून raj thackeray यांना मविआमध्ये घेण्यावरून काँग्रेसमध्ये असणारी जी नाराजी आहे ती स्पष्टपणे दिसून येते.
मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असणार.